News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक 10 गोकुळवाडी सर्जेपुरा या ठिकाणी नागरी समस्या सुटत नसल्यानं 15 दिवसांपूर्वी नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचणारा एक बोर्ड लावला होता. त्या बोर्ड संदर्भात सर्वत्र बातमी पसरल्यानंतर स्थानिक नगरसेवकांना जाग आली आणि त्यांनी अखेर आज गोकुळवाडी सर्जेपुरा या परिसरामध्ये येऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नगरसेवकांविषयी रोष व्यक्त केला. यावेळी नगरसेवक सचिन जाधव व नगरसेवक किरण उणवणे या दोघांनी स्वखर्चाने नागरिकांना बोरवेल, पाण्याची टाकी बसवण्याचं आश्वासन दिलं. इतकंच नाही तर उर्वरित ड्रेनेज लाईन आणि रस्त्याची कामे हे खासदार सुजय विखे यांच्या निधीतून पूर्ण केली जातील असं आश्वासन नगरसेवक सचिन जाधव यांनी नागरिकांना दिले. यावेळी नगरसेवक सचिन जाधव यांनी महापौरांवर देखील टीका केली आहे.
तर हा बॅनर लावून आज 10 ते 12 दिवस झाले. त्याच्यानंतर आम्हाला 2 नगरसेवक आले, 2 नाही आले, हे पण महत्त्वाचं आहे. जे आले त्यांना आम्ही 4 वर्षात काय काम झालं आहे काय नाही झाले ते दाखवलं. आता काय नाही झालं आणि काय झालं हे त्यांनी पाहिलं आणि त्यांनी ठरवलं की ह्या एका वर्षामध्ये सगळं आम्ही करणार आहे. त्यांना तारीख बी त्यांनी ठरलेली आहे, काम कधी करणार त्यांनी सांगितलं आहे. आम्ही फक्त काम करा म्हणतो की आम्हाला कामाचीच गरज आहे. आणि हे जे बोर्ड आहे, आम्ही जे बोलतो, आमची भावना, हे फक्त दोघांच्या विरोधात नव्हते. मुदस्सर भाऊ तुमच्यासाठी पण आहे, ते पंजाब साहेब तुमच्यासाठी पण आहे, भाऊसाहेब बोलून तुमच्यासाठी पण आहे, सचिन भाऊ तुमच्यासाठी पण आहे. त्याच्यातले दोघं आले, तुम्ही दोघं पण या. कामाची गती जेवढी वाढवतील तेवढी वाढवा. चांगल्या गोष्टीत कुणाला आडवा आपल्याला जायचं नाही. आणि तुम्हाला इथं काय अडचण आली, इथले नागरिक खंबीरपणे तुमच्या संगठित. तुम्हाला राहिला भाऊ निधीचा कसला प्रश्न, तुम्ही सक्षम आहे, आम्हाला माहिती आहे. 4 हत्ती खूप स्ट्रॉंग आहेत, तुम्ही कसे काम करून आणा, पण काम करा. पुढचं म्हणजे आम्हाला तुमच्याविषयी चांगलं सांगता येईल. आज सांगायला आमच्याकडे काही राहिलेलं नाही आहे म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टी करावं लागल्या. तुम्ही धावून आले, मग तुमच्या मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही धावून तरी आले. या बघा, आज ह्यांना एक फक्त तरुण वर्ग नाही तर महिलांनी सुद्धा त्यांना त्यांचे कथा सांगितली. शौचालय ड्रेनेजचा जो प्रश्न आहे खूप मोठा आहे, गंभीर आहे म्हणजे तो. आणि मी आमच्या तर तुम्हाला कधी महापौर साहेबांनी निधी नसन दिला तर मी त्यांना सुद्धा सांगतो, तुम्हाला पहिलं सांगितले सर्जेपुरा गोकुळवाडीमध्ये हे कट्टर शिवसैनिक राहतात. तुम्ही जर कशा आडकती कुठं आणत असतील हे चुकीचं आहे साहेब. मी भेटल्यावर तुम्हाला कुठल्या ऑफिसवर पण बोलाल, वैयक्तिकमध्ये पण तुम्ही यायला पाहिलं होतं, तुम्ही तरी ध्यान द्यायला पाहिलं होतं. तुम्ही नाही आले ठीक आहे, तुमच्या मागं व्यापासून नगरसेवक लोक आलेत, अजून काही नगरसेवक आहेत, त्यांनी मिळून प्रयत्न करा, आम्ही समाधानी आहे. आमच्या यांच्याशी बाकी कसला वाद नाही, कामाशिवाय काहीच नाही. आणि आम्ही हे करता असताना आमचा कोण गॉडफादर नाही आहे, कोण आमच्या मागं नाही आहे. हे मास्टर माइंड सगळे आम्ही आमचे आमचे जे भावनेत पडले सांडले हे ब्लॉक हे आम्ही कोणा सांगणार कोणाच्या विरोधात केलेलं नाही, आम्ही कोणाचे समर्थक बी नाहीत आत्ता सध्याला तिथे. जेव्हा आम्हाला पटन तेव्हा आम्ही त्याला ज्याचं काम चांगलं त्यालाच मतदान करू, आणि ज्यांनी काम नाही केलं त्याच्या मोबाईलमध्ये फोन नंबर आम्ही डिलीट करून टाकू, ग्रुपमधून त्याला आउट करून टाकू. तुम्हाला हे बी सांगतो.
नागरिकांच्या समस्यासाठीच नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी निवडून दिलेलं असतं. खऱ्या अर्थाने त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या खऱ्या अर्थानं काय नेमके प्रॉब्लेम्स आहेत हे समजल्याशिवाय, आणि त्यांचा हक्क आहे, आमच्यावर हक्क आहे की त्यांनी त्यांच्या मागण्या मांडायच्या. असो, गोकुळवाडी यांनी आमच्यावर खूप प्रेम केलेलं आहे. गोकुळवाडीतले सर्व नागरिक असतील, सर्व मित्रपरिवार असतील, सगळे आमच्या माता भगिनी असतील, ते वेळोवेळी प्रत्येक वेळेस आम्हाला कोणत्याही कार्यक्रमाला असा एकही कार्यक्रम झाला नाही की त्यांनी आम्हाला कधी बोलवलेलं नाही आहे. आज या ठिकाणी काही शासकीय याच्यामध्ये लाल फितीमध्ये फाईली थांबल्यामुळं खऱ्या अर्थाने या ठिकाणी थोडासा उशीर विलंब झाला होता, परंतु त्यांना त्या गोष्टी सगळ्या आता या ठिकाणी मिटिंग घेऊन सगळं समजावून सांगितलं आहे. परत त्या ठिकाणी जे पाण्याचे प्रश्न होते तर त्या ठिकाणी स्वतः मी बोर टाकून देण्याचं नवीन एक ठिकाणी नवीन बोर आणि एक ठिकाणी नवीन बोरिंग टाकून देण्याचं या ठिकाणी मी आज या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि कैलासवासी आमचे कैलासवासी भीमराव मामा भंडारी यांच्या स्मरणार्थ असं नाव देण्याचंही त्या ठिकाणी मी त्यांना सुचवलेलं आहे. कारण की आपण पाहतोय की गोकुळवाडी आणि शिवसेना ही कधीच वेगळी नव्हती, हे एक जीव आहे आणि त्या एक जीवासाठी काय लागलं तर आम्ही आमच्या खिशातून घालू, पण त्या नागरिकांचा कोणताही प्रश्न झाला असेल, लेट झाला असेल, मी नागरिकांची त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु काही कारणाने लाल फितीमध्ये फाईल अटकत असतात, थोडं त्यांना ते नागरिकांना या सर्व गोष्टीची कल्पना नसती. त्यांना काय त्यांची इच्छा असते की बुवा दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या गल्लीमध्ये काम चालू झालं, आमच्या इथं का नाही झालं, हा एक त्यांचा भावनिक प्रश्न होती, एक भावनिक आवाज होता. आणि त्या ठिकाणी मध्ये आम्ही नागपूरला असल्यामुळं मला या ठिकाणी येता आलं नव्हतं. नागपूर अधिवेशन होतं, ते सगळं संपल्यानंतर मी या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांशी भाऊ उनवणे असतील, आम्ही असू, या ठिकाणी चर्चा केली. त्याच पद्धतीने या ठिकाणचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी आम्ही आरिफ भाई माजी नगरसेवक त्यांचंही आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी आम्ही बोललो होतो. आम्ही आमचा कॉर्डिनेशनमध्ये हा रस्ता इथं या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्या रस्त्याचंही काम लवकरात लवकर चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या दर्जाचं या ठिकाणी नागरिकांनी उभं राहून करून घ्यावं, ही मी नागरिकांना या ठिकाणी सुचवतो. आम्ही स्वतः उभं राहून करू. राहिला टॉयलेटचा प्रश्न, आपण पाहतोय की टॉयलेट्समध्ये पाणी कमी टाकणं किंवा इतर गोष्टीमुळं चोकअप होणं, बऱ्याच वर्षापूर्वीची ती लाईन असल्या कारणाने त्या ठिकाणी कायम वारंवार चोकअप होतं आहे. तेही काम त्वरित मार्गी लावण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करणार आहोत. राहिले नागरिकांचे जे काही प्रश्न असतील, छोट्या प्रश्न असो किंवा मोठा प्रश्न असो, त्याच्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहे, एवढंच बोलतो. ठिकाणी निधी देण्यास त्यांनी 100% टाळाटाळ केली. आपण पाहतोय की 2.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये फक्त 15 लाख रुपये सोडून आम्हाला कोणताही 1 रुपये निधी दिला नाही. परंतु आम्ही त्याच्यावरही मात करून माननीय खासदार सुजयदादा विखे असतील, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून DPDCच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी वार्डामध्ये कमीत कमी 7 ते 8 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून मिळवला. परंतु हा रस्ता एकदा NOC, एखाद्या रस्त्याला NOC मिळाली आणि त्या रस्त्याचं काम टाकलं तर ते NOC मिळाले असल्यामुळं ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महानगरपालिका दुसरा निधी टाकण्यास NOC देत नाही. त्यामुळं हे काम खऱ्या अर्थाने रखडलेलं आहे. असो, पण हेही काम लवकरात लवकर मार्गी लागन ही मी सदिच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.